आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पारनेर तालुक्यासाठी अमृतवाहिनी असणारे डिंभे धरण म्हणजेच हुतात्मा बाबू गेनू जलाशय आज दिनांक 26 रोजी सुमारे 83.47% भरले आहे, अशी माहिती कुकडी पाटबंधारे उपविभाग क्रमांक 3 मंचरचे उपविभागीय अधिकारी दत्तात्रय कोकणे यांनी दिली. लवकरच डिंभे धरण पूर्ण क्षमतेने भरणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण या पाण्याचा पुरवठा नदी व कालव्याद्वारे वर्षभर शेतकऱ्यांना केला जातो. त्यामुळे वर्षभर शेतकऱ्यांना पाणी टंचाईपासून दिलासा मिळतो. गेल्या 15 दिवसापासून धरण परिसरात पावसाची संततधार सुरू असल्याने धरणाच्या पाणी साठ्यात सातत्याने वाढ होत आहे. गेल्या वर्षी हा पाणीसाठा 61% झाला होता. त्यात सुमारे 22%ने यावर्षी वाढ झाली आहे. डिंभे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला असून धरण 83.47% भरलेले आहे व धरणाच्या येव्यामध्ये होणारी वाढ विचारात घेता धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता कधीही धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग घोड नदीपात्रात नियंत्रित प्रवाह सुरू करण्यात येणार आहे. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येईल. घोड नदीकाठच्या सर्व नागरिकांनी नदीपात्रात कोणीही उतरू नये, तसेच नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे नदीजवळ असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात. घोड नदीच्या सर्व गावांनी व नागरिकांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी. जलसंपदा विभागास प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक 3 मंचरचे उपविभागीय अधिकारी दत्तात्रय कोकणे यांनी केले आहे. उपविभागीय अधिकारी कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली डिंभे धरणाच्या वाढत्या पाणीसाठ्यावर पाटबंधारे विभागाचे कर्मचारी संतोष गेंगजे, निलेश पोटकुले हे लक्ष ठेवून आहेत.